कठोर कारवाई करायला लागेल. तर आपल्या सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे की अशा रीतीने जर कोण चुकीने वागत असेल, आपण मांडलेला मुद्दा मी मान्य करतो की राईट टू सर्व्हिसेस याच्या खाली कुठले कागदपत्र लागतात, आम्ही पुन्हा एकदा सर्व कागदपत्रांची यादी देऊ, आम्ही सूचना देऊ की तुम्ही या सगळ्या कागदपत्रांची पूर्तता केलेले प्रस्तावच पाठवा आणि त्याच्यानंतर जर कोणी असं वागलं तर त्याच्यावर आम्ही कारवाई करू.
ठीक आहे, आता ही लक्षवेधीचं चर्चा भरपूर झालेली आहे.
म्हणणं आहे बघा, यावर्षी जर संच मान्यतेप्रमाणे वाढलं तर त्याला आम्ही पुन्हा घेण्याचा विचार करू, त्याच्या संदर्भातली पॉलिसी ठरवू.
काय होऊन गेली, आता परत देते नंतर, परत झाल्यावर लक्षवेधी, लक्षवेधी झाल्यावर देणार परत.
परंतु पूर्वीच्या संच मान्यतेप्रमाणे, कारण आता जवळजवळ 650 लोकांनी, 650 संस्थांनी आपल्या मागण्या नोंदवलेल्या आहेत पोर्टलवर.
हा,
एकतर विद्यार्थी मोठ्या प्रमाणात ही तक्रार करतायत की भरती कधी सुरू होणार, आणि भरतीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आपण असं काहीतरी केलं तर त्याला खीळ बसेल.
लक्षवेधीचं काय करायचं आता?
आणि त्याच्यामुळे माझी विनंती आहे की आता कुठल्याही परिस्थितीत त्या मुलांना एकदा न्याय मिळवून द्या.
सभासद नाही ते घेऊया, पण बाकीचे आता सावे विचारतात त्यांचं काय, खडसेंचं काय,
एकच प्रश्न जो काल मांडलेला आहे की रोस्टर कुठेतरी तपासताना चुकलेला असेल तेवढ्यापुरतं मी बघेन आणि त्या जिल्ह्यापुरतं बघेन. एरवी ही भरती कुठल्याही परिस्थितीमध्ये होणार.
कसं काय उत्तर देणार?